Hello friends, welcome back to my channel. I hope so सगळे मस्त मजेत एकदम भारी वेल अँड गुड असतात. तर मित्रांनो, काय चाललंय? आता दुपार झाले, तर सगळ्यांच्या ऑफकोर्स कोणी म्हणजे जे घरी आहेत त्यांचं काम चालू असणार आहे, पाणी वगैरे भरायचं. कोणी जॉबला जातं ते त्यांचा लंच टाईम झालेला आहे, बरोबर की नाही? तर माझं पण सध्या आता सगळं काम झालं आहे. तर काल मार्केटला गेलो होतो, तिथून थोडीशी फ्रूट्सची शॉपिंग केली आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते मी कोणते कोणते फ्रूट्स आणलेत, किती आणलेत दाखवते तुम्हाला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे बघा फ्रेंड्स, हे आहेत फ्रूट्स. भरपूर फ्रूट्स आणलेले आहेत बघा आपण. याच्यामध्ये आहे पेरू, केळी, ऑरेंज आणि हे आहे डाळिंब. हे बघा, हे आहे डाळिंब आणि इकडे आहेत ॲपल. हे बघा, हे बघा. तर भरपूर असे फ्रूट्स आणलेले आहेत आपण. आणि पेरू तर बघा किती मोठा आहे एक पेरू. असं वाटतंय की म्हणजे <laughs> किती भरला असेल हा. हे आपण मोठे मोठे असे 3 पेरू आणलेले आहेत. ॲपल्स आणलेले आहेत भरपूर, केळी भरपूर आणली आहे, ऑरेंज भरपूर आणलेले आहेत आणि डाळिंब पण भरपूर आणलेले आहेत मित्रांनो. हे बघा, भरपूर असे फ्रूट्सची शॉपिंग केली आपण काल, भरपूर फ्रूट्स घेतलेले आहेत. तर म्हटलं तुम्हाला दाखवते. तर ही आहे फ्रूटची शॉपिंग काल केलेली. तर बघा फ्रूट्स तर तुम्हाला दाखवले किती फ्रूट्स घेतलेले आहेत आपण. तर <laughs> म्हणजे फ्रूट्स घेताना खरं तर हसायलाच येत होतं की म्हणजे असं वाटत होतं की काय किती फ्रूट घेतोय आपण. पण नाही, आता तुम्हाला पण हा प्रश्न पडला असेल की एवढे फ्रूट्स कोणासाठी, काय एकटी खाणार आहे की काय? तर नाही, असं नाही आहे, पूर्ण फॅमिलीसाठी आहेत, सगळ्यांसाठीच आहेत. घेत होतो तर बोललं थोडे जास्त, तर सगळ्यांसाठी, पूर्ण फॅमिलीसाठी सगळे खाऊ शकतात. तर आता हे जे सगळे फ्रूट्स आहेत ना, हे आपण असेच खाणार नाही आहे, म्हणजे असं खाऊ वाटत नाही, हे मेन कारण आहे. असं खाऊ वाटत नाही. त्या सगळ्याचा आपण ज्यूस बनवणार आहे ज्युसरमध्ये आणि रोज सकाळी हा ज्यूस पिणार आहे. आणि ही केळी ह्याचा आपण शेक बनवणार आहे, बनाना शेक आणि मिल्कसोबत, आणि तो आपण घेणार आहे सकाळनं. असं बोलतात की सकाळ सकाळ हे फ्रूट्स खाल्लेले चांगले असतात आपल्या बॉडीसाठी, आपल्या शरीरासाठी. तर त्याच्यामुळं हे आपल्याला करायचं आहे. <laughs> उद्यापासून आपला हा रुटीन स्टार्ट होणार आहे, हे फ्रूटचा ज्यूस, हे फ्रूट्स खाणं, हे सगळं. आणि मित्रांनो, मी पण तुम्हाला हेच सजेस्ट करेल की तुम्ही पण जास्तीत जास्त फ्रूट्स खावा, चांगलं असतं. किमान कमीत कमी दिवसातून एक टाईम तरी ज्यूस पिणं सकाळचा गरजेचं आहेच आहे. जास्तीत जास्त शरीराला पाण्याची गरज आहे, जेवढं पाणी पिताल तेवढं चांगलं असतं. जेवढं आपलं पाणी पिताना तेवढं शरीर आपलं हायड्रेट राहतं, बरोबर ना? त्याच्यासाठी पाणी पिणं गरजेचं आहे. तर मेन मुद्दा असा की पाणी प्यायला भरपूर जणाला आवडत नाही आणि त्यातून एक मी पण आहे, मला पाणी प्यायला आवडत नाही. तर त्याच्यामुळं सगळ्यांनी मिळून हे फ्रूट्स आणलेले आहेत. का तर असे पाणी पित नाही, कमीत कमी ज्यूसच्या बहाण्याने तरी पाणी आत जाईल ना शरीरामध्ये, बरोबर की नाही? आणि खरं तर बरोबरच आहे, असं तर पाणी प्यायला होत नाही आपल्याला, आपल्या जीवावर येतं, बरोबर ना? तर ज्यूस प्यायला कोणाला आवडत नाही? ज्यूस प्यायला सर्वांनाच आवडतं, मला पण आवडतं. फक्त असं पाणी म्हणलं की बस नको नको वाटते. त्याच्यामुळं मग आता उद्यापासून आपला हा रुटीन स्टार्ट होणार आहे. उठा, फ्रेश व्हा, फर्स्ट ऑफ ऑल ज्यूस प्या, त्याच्यानंतर चाय नाश्ता वगैरे असं सगळं. तर ठीक आहे, तर उद्यापासून हे सगळं स्टार्ट होईल. तर म्हणलं चला आज तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला दाखवते. मित्रांनो, आपल्या व्हिडिओजला, आपल्या शॉर्ट्स व्हिडिओला असाच सपोर्ट राहू द्या, आपलं चॅनल अजून ग्रो करू द्या. तुमच्या आशीर्वादाने आपलं लाईव्ह स्ट्रीम चालू झालेलं आहे, तर आपलं ते पण सुरू होईल तर 1-2 दिवसामध्ये. तर मग असंच आपल्याला सपोर्ट राहू द्या, कीप सपोर्टिंग. आपल्या चॅनलला असंच ग्रो व्हायला हेल्प करा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आपल्या चॅनलला शेअर करा आणि असाच प्रेम असू द्या. तर मित्रांनो, घ्या तब्येतीची काळजी. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. ह्या ब्लॉग्सला पण तसंच प्रेम द्या जसं तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओला प्रेम देताय. दोन्ही व्हिडिओला आपलं प्रेम द्या, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.